मी तुम्हाला तिघांना श्राप देतो.
प्रभू, असे का करू? मते हे तुझ्या मुले शक्य झाले.
तर रामकृष्ण हरी. माझ्या परम आदरणीय श्रोत्यांनो, Dharmik marathi आपल्या या चॅनेलमध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि स्त्री जीवनाशी जोडलेल्या प्रश्नांच्या उत्तराची कथा ऐकणार आहोत, जी खुद्द वैकुंठामध्ये घडली. तर एक दिवशी वैकुंठात लक्ष्मी देवी श्रीहरीच्या चरणांवर बसून मंदस्मित करत होत्या. त्यांच्या मनात एक विचार हलकेच उमटला. ती म्हणाली, प्रभो, तुमचं जग असीम आहे, सृष्टी अपरंपार आहे, पण माझ्या मनात एक जिज्ञासा आहे. श्रीहरी म्हणाले, देवी, विचार मोकळेपणाने कर. तुझ्या प्रश्नानेच सृष्टीचं ज्ञान उजळतं. लक्ष्मी म्हणाली, प्रभो, मला सांगा, कोणत्या स्त्रियांना कधीच पुत्र प्राप्त होत नाही आणि का काही स्त्रिया मातृत्वाच्या सुखापासून वंचित राहतात? श्रीहरी क्षणभर डोळे मिटले. त्या क्षणी संपूर्ण वैकुंठावर शांतता पसरली. ते म्हणाले, देवी, हा प्रश्न केवळ तुझा नाही, तो त्या प्रत्येक हृदयाचा आहे जिथे अपेक्षा आहे पण श्रद्धा नाही. ऐक लक्ष्मी, जगात अशा तीन प्रकारच्या स्त्रिया आहेत ज्यांना पुत्रप्राप्ती कधीही होत नाही. पहिली, ती स्त्री जी आपल्या पतीचा अनादर करते, त्याच्या श्रमांचा, त्याच्या भावनांचा तिरस्कार करते, ज्याचं जीवन पतीबरोबर असूनही मन परक्याकडे असतं. ती कितीही देवळात दिवा लावो, कितीही व्रत करोत, तरीही मातृत्व तिच्यापासून दुरावलेलंच राहील. कारण जिथं विश्वास नाही तिथं सृष्टीचा आशीर्वाद थांबतो. दुसरी, ती स्त्री जी आई वडिलांचा अपमान करते, ज्यांच्या चरणांवर आपलं आयुष्य उभं आहे, त्यांनाच शब्दांनी जखम करणारी स्त्री कधीही पुत्रप्राप्तीच्या आनंदाला स्पर्श करू शकत नाही. कारण देवदत्त आशीर्वाद आई वडिलांच्या ओठातूनच जन्म घेतो, त्यांच्या हृदयातून निघालेली आशीर्वादाची हवा जी स्त्री बंद करते तिच्या घरात कधीच पाळणा हलत नाही. आणि तिसरी, ती स्त्री जी दानधर्माला तुच्छ मानते, भुकेल्याला अन्न देत नाही, देवापुढे नतमस्तक होत नाही, जिच्या हातात सोनं आहे पण करुणा नाही, जिच्या ओठांवर मंत्र आहे पण मनात अहंकार आहे, तिचं गर्भाशय सृष्टीचं दार नसतं, तर ते कर्माचा आरसा असतो. अशा स्त्रियांना देवही पुत्राचा वरदान देत नाही. लक्ष्मी देवी शांतपणे ऐकत होत्या. त्या म्हणाल्या, प्रभो, पण काही वेळा चांगल्या स्त्रियांनाही पुत्र मिळत नाही.
तसं का? श्रीहरी हसले आणि म्हणाले, देवी, ज्यांना तू पुत्र नाही म्हणतेस त्यांना मी देवतुल्य कार्यासाठी राखून ठेवतो. त्यांचा जन्म संसार भरण्यासाठी नाही, तर संसार वाचवण्यासाठी असतो. त्यांच्या पोटी पुत्र न जन्मला तरी त्यांच्या कृतीत, त्यांच्या सेवेत, त्यांच्या करुणेतस हजारो संतवत तेज जन्म घेतं. तीच खरी मातृत्वाची ओळख आहे. ते पुढे म्हणाले, देवी, लक्षात ठेव, देव प्रत्येक स्त्रीला पुत्र देत नाही, पण प्रत्येक स्त्रीत मातृत्वाचं बीज असतोच. काहींना त्या बाळाचा जन्म गर्भातून होतो, काहींना तो जन्म त्यांच्या दयाळूपणातून होतो. त्या क्षणी लक्ष्मीच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, प्रभो, किती सुंदर आहे ही सृष्टीची न्यायव्यवस्था. जी स्त्री देवाचं स्मरण करते, जी आपल्या पतीला, पालकांना आणि समाजाला भक्तीने पाहते, तीच खऱ्या अर्थाने जननी ठरते. श्रीहरी म्हणाले, अगदी खरं आहे लक्ष्मी. ज्या स्त्रीच्या हृदयात नम्रता आहे, तिच्या आयुष्यात पुत्र असो वा नसो, ती स्वतःच देवी असते. आणि जिच्या मनात द्वेष, कटुता आणि अहंकार असतो, तिला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद कधीच लाभत नाही. इतकं म्हणून विष्णूंनी स्मित केलं. त्यांच्या ओठांवरून एकच वाक्य झरलं, स्त्रीचं सौंदर्य तिच्या चेहऱ्यात नाही, तर तिच्या श्रद्धेत आहे. त्या क्षणी वैकुंठात मंद वारा वाहू लागला. लक्ष्मीने दोन्ही हात जोडले आणि डोळे मिटले. ती म्हणाली, प्रभो, तुमचं ज्ञानच माझं व्रत आहे आणि आजपासून प्रत्येक स्त्रीला तुमच्या या शब्दांचं स्मरण माझं देणं असेल. अशा प्रकारे ती रात्र संपली आणि स्वर्गातून झरणारा तो प्रकाश आजही प्रत्येक आईच्या हृदयात स्पंदतो, कारण मातृत्व ही कृपेची अनुभूती आहे आणि देव फक्त त्या हृदयात उतरतो जिथं प्रेमाची जागा आहे, अहंकाराची नाही. आणि मग आता वैकुंठातील तो प्रसंग. देवी लक्ष्मी अद्याप श्रीहरीच्या पायांशी नतमस्तक होत्या. डोळ्यातून ओघळणारे अश्रू, पण त्या अश्रूंमध्ये दुःख नव्हतं, तिथं होतं कृतज्ञतेचं तेज, भक्तीचं सौंदर्य. ती हलक्या आवाजात म्हणाली, प्रभो, तुमचं वचन म्हणजे ब्रह्मवाक्य. पण आता मला हेही जाणून घ्यायचं आहे, ज्या स्त्रियांना पुत्र होत नाही त्या पुन्हा देवकृपेचा मार्ग कसा मिळवतात? श्रीहरी मंद स्मित करून म्हणाले, देवी, जे हरवलं आहे ते परत मिळवता येतं, जर मनाची दिशा पुन्हा ईश्वराकडे वळवली गेली तर. ते पुढे म्हणाले, ज्या स्त्रीच्या आयुष्यात पुत्रप्राप्ती नाही तिने स्वतःला दोष देऊ नये.
देव जेव्हा एखादं द्वार बंद करतो तेव्हा तो दुसरं उघडतो, पण तो द्वार ओळखायला श्रद्धा लागते. अशी स्त्री जेव्हा आपल्या कर्माने, सेवाभावाने आणि संयमाने जगते, तेव्हा तिच्या कृतींमधून जन्मतो आशीर्वादाचा पुत्र. तो पुत्र रक्ताचा नसतो, पण तिच्या कृपेच्या श्वासातून जगात येतो. जशी अन्नदाता माता भुकेल्याला अन्न देते, तशीच ती दुसऱ्याच्या लेकराला प्रेम देते आणि त्या क्षणी तिचं मातृत्व देवाचं रूप धारण करतं. तीच स्त्री पुढच्या जन्मात देवीच्या समान तेजस्वी होते. लक्ष्मी विचारात पडल्या. त्या म्हणाल्या, प्रभो, आजच्या काळात लोकांना धर्माचा अर्थ विसरला आहे. पुत्र नसला की दुःख, पण करुणा नसली तरी अभिमान. असं का होतं प्रभो? श्रीहरी म्हणाले, देवी, कारण आजचा मनुष्य देवाला नाही तर त्याच्या अपेक्षांना पूजतो. त्याला कृपा हवी असते, पण संयम नको असतो. आणि हेच दुःखाचं मूळ आहे. ज्याला जे नाही मिळालं तो स्वतःला अपूर्ण समजतो. पण जो देवाचं नाव घेऊन जे आहे त्यात समाधान मानतो, त्याला आयुष्याचं खऱ्या अर्थानं मातृत्व मिळतं. कधी शब्दांचं, कधी कृतीचं, कधी सेवाभावाचं. तेवढ्यात आकाशातून एक दिव्य प्रकाश किरण उतरला. वैकुंठात मंद शंखनाद झाला. देवी लक्ष्मीने डोळे मिटले आणि म्हणाल्या, प्रभो, मला आता जाणवलं, पुत्रप्राप्ती ही केवळ देहाची नाही, ती आत्म्याचीही असते. श्रीहरी हसले आणि म्हणाले, अगदी खरं बोललीस लक्ष्मी. जी स्त्री दुसऱ्याचं दुःख ओळखते, जी अनाथ बालकाला अन्न देते, जी वृद्ध आई बाबांना आधार देते, जी समाजासाठी प्रकाश ठरते, तीच देवकन्या आहे. देव तिला पुत्र देतो, पण त्या पुत्राचं रूप असतं कर्म. तो वाढतो तिच्या सेवेत, बहरतो तिच्या दयाळूपणात आणि अमर होतो तिच्या नामस्मरणात. त्या क्षणी लक्ष्मीच्या चेहऱ्यावर तेज झळकू लागलं. ती म्हणाली, प्रभो, ही ज्ञानकथा पृथ्वीवर पोहोचली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक स्त्रीला हे उमजेल की आई होणं म्हणजे फक्त बाळ जन्म देणं नव्हे, तर प्रेम, क्षमा आणि श्रद्धा जगवणं आहे. श्रीहरी म्हणाले, असंच होईल देवी, तू या सत्याचा संदेश पृथ्वीवर पोहोचव. ज्यांनी या वचनाचं स्मरण केलं त्यांच्या जीवनात सुख, समाधान आणि संतती दोन्ही जन्म घेतील, कधी मानवी रूपात तर कधी देवकृपेच्या रूपात. त्या क्षणी वैकुंठातील कमल फुलू लागले.
गंध आणि प्रकाश एकत्र मिसळले आणि स्वर्गातील मंद स्वर उमटला. जिच्या अंतःकरणात प्रेमाचं बीज आहे, तिच्या पोटी सृष्टी पुन्हा जन्म घेते. आता त्या रात्रीनंतर अनेक युग सरली, पण श्रीहरीचं ते वचन अजूनही सृष्टीच्या हवेत घुमत राहिलं. जिच्या अंतःकरणात प्रेमाचं बीज आहे, तिच्या पोटी सृष्टी पुन्हा जन्म घेते. मात्र पृथ्वीवर काळ बदलला होता. भक्ती मंदावली होती. श्रद्धेचं सोनं हळूहळू लोभाच्या धुळीनं झाकलं होतं. एका राज्यात मुक्तनगर नावाचं भव्य शहर होतं. तेथे सोन्याच्या महालात, रेशमी वस्त्रांमध्ये आणि सुखाच्या ओझ्याखाली राहणारी होती एक स्त्री, राजलक्ष्मी. ती सुंदर होती, बुद्धिमान होती, पण तिचं हृदय रिकाम होतं. तिच्या आयुष्यात सर्व होतं, दागिने, दासदासी, सोने, संपत्ती, पण देवाचं नाम नव्हतं. ती रोज आरशात स्वतःला पाहत असे आणि म्हणत असे, माझं सौंदर्यच माझा देव आहे. एका सकाळी तिच्या दारात एक वृद्ध संन्यासी आले. ते म्हणाले, माते, भिक्षा दे, पण फक्त अन्न नव्हे, एक थेंब दया दे. राजलक्ष्मी हसली. अगदी विचित्र बोलता महाराज. मी दया का देऊ? माझ्याकडे वेळ नाही. माझं सौंदर्य, माझं राज्य, हेच माझं पूजन आहे. संन्यासी शांतपणे म्हणाले, सौंदर्य क्षणाचं असतं, पण करुणा शाश्वत असते. देवाचं नाव विसरलीस तर तुझं सौंदर्य देवाच्या नजरेत फक्त सावली ठरेल. ती रागाने म्हणाली, जा इथून, माझ्या दारी उपदेश नको. संन्यासी हसले आणि म्हणाले, मी गेलो तरी वारा राहील. त्या वायाने तुला आठवण करून दिली तर समजून घे, देव तुला पुन्हा बोलावत आहे. आणि ते अदृश्य झाले. त्या रात्री राजलक्ष्मीच्या स्वप्नात वीज चमकली, आकाश काळं झालं आणि तिच्या महालातील आरसे फुटले. ती जागी झाली. सगळीकडे काळोख. ती पळत पळत देव्हायाकडे गेली, पण देवमूर्ती नाहीशी झाली होती. फक्त एक वाक्य भिंतीवर उमटलं होतं, जिथं देवाचं नाम नाही, तिथं प्रकाश कधी उगवत नाही. दिवस गेले. राजलक्ष्मीला अपत्य झालं नाही. वर्षानुवर्ष ती औषध, यज्ञ, दान करत राहिली, पण तिचं गर्भाशय वाळवंटासारखं रिकाम राहिलं. एक दिवस ती रडत म्हणाली, देवा, मी तुला विसरले, पण तू मला विसरू नकोस. त्याचवेळी तिच्या दारात तोच वृद्ध संन्यासी परत आले. ते म्हणाले, माते, तुझं दुःख तुझ्या विस्मरणाचं फळ आहे. देवाचं नाम विसरणं म्हणजे आत्म्याची तहान न ओळखणं. पण अजून उशीर नाही.
तू जर शरणागती स्वीकारलीस तर देव तुला मातृत्व देईल. कदाचित पुत्र नसेल, पण पुण्य नक्की असेल. राजलक्ष्मीने त्या क्षणी सर्व त्याग केला. तिने सोनं, संपत्ती, राजमुकुट सगळं बाजूला ठेवलं आणि देवाचं नाम जपायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी मन थरथरलं, दुसऱ्या दिवशी ओठ कापले, पण तिसऱ्या दिवशी तिच्या अश्रूंनीच मंत्र लिहिला, श्रीहरी, मी तुला विसरले, पण तू मला पुन्हा आठवून दे. ती दररोज मंदिरात जायची, दीनदुखींचं पोट भरायची आणि एके दिवशी तिच्या कुशीत एक अनाथ बालक आलं. त्या मुलाला पाहून तिचं हृदय हललं. ती म्हणाली, हेच माझं बाळ आहे. देव आकाशातून हसले, देहातून नाही, पण प्रेमातून जन्मलेलं मूल हेच खरं मातृत्व असतं. त्या दिवसापासून राजलक्ष्मीला लोक करुणा माता म्हणू लागले. तिच्या घरात सोनं नव्हतं, पण समाधान होतं. तिच्या डोळ्यात तेज होतं, पण त्याचं मूळ देवाचं नाम होतं. आणि त्या दिवशी वैकुंठात श्रीहरी लक्ष्मीला म्हणाले, देवी, पाहिलंस का? देवाचं नाम विसरणं म्हणजे आत्म्याला अंधारात ढकलणं, पण त्याचं स्मरण करणं म्हणजे पुन्हा जन्म घेणं. लक्ष्मी म्हणाली, प्रभो, आता समजलं. ज्या स्त्रीने देवाचं नाम विसरलं ती मातृत्व गमावते, पण ज्या स्त्रीने करुणा स्वीकारली ती देवत्वाला स्पर्श करते. श्रीहरी म्हणाले, हो देवी, देवाचं नाम म्हणजे श्वासासारखं आहे. तो थांबला की आयुष्य संपतं, पण जोपर्यंत ओठांवर नारायण आहे तोपर्यंत जीवन पवित्र राहील. आकाशात दिव्य प्रकाश फुलला. कमलाच्या पाकळ्या मंद वायात उडू लागल्या आणि त्या प्रकाशातून एक वाक्य उमटलं, देवाचं नाम विसरू नका, कारण जे ओठ देवाचा जप करतात त्यांच्यातच सृष्टीची बीज फुलतात. आता मात्र आकाशात मेघ काळे झाले. विजांचा नाद जणू सृष्टीच्या पापांना चेतावणी देत होता. गाव शांत होतं, पण त्या शांततेच्या मागे एक अदृश्य वादळ तयार होतं. देवीच्या मंदिरात दिवा अजूनही तेजस्वी होता, पण त्या दिव्याचं तेज त्या तीन स्त्रियांपर्यंत पोहोचेनासं झालं होतं. त्या तिघी, माधवी, सुलोचना आणि कुसुम, ज्यांनी आपलं आयुष्य फक्त सांसारिक सुखात घालवलं, त्यांच्या नशिबात आता वाळवंटासारखी कोरडी नियती लिहिली गेली होती. पहिली माधवी. तिचं सौंदर्य इतकं की गावातील सर्व पुरुष तिचं नाव घेताना थांबत, पण ती सौंदर्याच्या गर्वात हरवली. एक दिवस ती आरशात बघत म्हणाली, देवाने मला इतकं रूप दिलंय, मला कुणाची गरज नाही. त्या क्षणी देवीचं व्रत तिनं तोडलं आणि त्या दिवसानंतर तिच्या कुशीत कधीच लेकरू आलं नाही. दुसरी सुलोचना.
तिचं मन लोभाने भरलेलं. ती दररोज देवीसमोर आरती करत होती, पण तिचं मन देवाकडे नव्हतं. ती देवाला फक्त व्यवहार मानायची. हे दे, ते दे, देवाशीही सौदा करायची ती. आणि शेवटी तिचं आयुष्य एक दीर्घ रिकामेपणात हरवलं. तिसरी कुसुम. तिचं हृदय प्रेमळ होतं, पण ती नात्यात अपवित्रता आणली. पतीच्या विश्वासावर घाव केला आणि देवीसमोर हात जोडूनही डोळ्यात कपट ठेवलं. देवीला ते दिसलं. त्या रात्री स्वप्नात देवी आली आणि म्हणाली, ज्या नात्यांचा आदर नाही तिथं वंश फुलत नाही. आणि दुसऱ्या दिवशी कुसुमच्या आयुष्यात मातृत्वाची दारं कायमची बंद झाली. त्या तीन स्त्रिया एकत्र बसून रडत होत्या. का रे देव, आमचं असं का झालं? पण उत्तर कुणी दिलं नाही. फक्त मंदिरातील घंटांचा आवाज त्या प्रश्नाचं प्रतिध्वनी बनून परत येत होता. गावातील वृद्ध स्त्री जनाबाई म्हणाली, देव कधीच अन्याय करत नाही. देव निःशब्द आहे, पण न्याय त्याचा नेहमी वेळेवर होतो. तुमचं पाप हेच तुमचं भविष्य झालं. त्या रात्री गावात वारा वाहत होता. झाडांची पानं गळत होती आणि त्या पानांसोबत त्या तीन स्त्रियांचं गर्व, लोभ आणि कपटही झडून पडलं. पुढच्या सकाळी त्या तिघी देवी समोर आल्या, ओल्या डोळ्यांनी, निःशब्द मनाने. माधवी म्हणाली, देवी, मला क्षमा कर. सुलोचना म्हणाली, माझ्या मनातील लोभ संपव. कुसुम म्हणाली, माझं पाप जाळ आई. तेव्हा मंदिरात एक तेज निर्माण झालं. दिव्याचा प्रकाश तिन्हींच्या कपाळावर पडला. त्या क्षणी देवीच्या आवाजाने सृष्टी दणाणली. संतती फक्त जन्म देण्यात नसते, ती निर्माण होते त्यागातून, सत्यातून आणि श्रद्धेतून. तुम्ही ज्या दिवशी आत्म्याने शुद्ध व्हाल, त्या दिवशी तुम्हाला पुत्र नव्हे, पण आत्मशांतीचा जन्म होईल. दिवशी त्या तिघी शांत झाल्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू नव्हते, पण एक नवीन तेज होतं, जे भक्तीचं, पश्चात्तापाचं आणि नव्या सुरुवातीचं होतं. आकाशात परत एकदा पाऊस पडू लागला आणि त्या पावसात त्यांच्या पापांचा प्रत्येक कण धुवून गेला. त्या रात्री गावात पहिल्यांदाच देवीच्या आरतीत तिन्ही स्त्रियांचे स्वर मिसळले आणि मंदिरात घंटांचा नाद झाला. जणू देवी म्हणत होती, पुत्र मिळो वा न मिळो, पण भक्तीचा जन्म प्रत्येक हृदयात व्हायलाच हवा. त्या रात्री मंदिराभोवती एक गूढ शांतता पसरली होती. वारा थांबला, आकाशात चंद्राचे तेज झळकत होते आणि मंदिरातील घंटा स्वतःहून वाजत होत्या, जणू देवी स्वतः उतरून येत होती. माधवी, सुलोचना आणि कुसुम त्या तीनही आता एका नव्या प्रवासाला निघाल्या होत्या.
त्यांच्या चेहऱ्यावर आता अपराध नव्हता, तर स्वीकाराचं तेज होतं. त्यांना उमगलं होतं की देव फक्त चमत्कार नाही, तो आहे प्रत्येक कृतीमागचं सत्य. त्या तिघी दररोज पहाटे मंदिरात यायच्या, मातीचे दिवे लावत, ओवाळणी करत आणि देवीसमोर एकच प्रार्थना करत, आई, आम्हाला पुत्र नको, आमचं मन पवित्र होऊ दे. त्या प्रार्थनेचा स्पर्श मंदिरातील प्रत्येक दगडात उतरला आणि हळूहळू त्यांच्या जीवनात काही अद्भुत घडलं. पहिली माधवी, जी सौंदर्यावर गर्व करत होती, ती आता विधवांच्या सेवेसाठी आपलं सौंदर्य विसरून बसली. तिनं गावात एक अन्नछत्र सुरू केलं, जिथं कोणीही भुकेला राहिला नाही. लोक म्हणू लागले, माधवीच्या हृदयातून देवीचं तेज झळकतंय. दुसरी सुलोचना, जी लोभी होती, तिनं आपली सगळी संपत्ती गावाच्या कल्याणासाठी दान केली. तिच्या घरात आता पैशाऐवजी मंत्रांचे स्वर घुमायचे. ती म्हणायची, जेव्हा मी घेतलं तेव्हा हात रिकामे झाले, जेव्हा दिलं तेव्हा मन भरलं. आणि तिसरी कुसुम, जिने पतीचा विश्वास तोडला होता, ती आता इतर स्त्रियांना नात्यांचं महत्त्व शिकवू लागली. ती म्हणायची, देव पहिल्यांदा मंदिरात नाही, तो नात्यांच्या पवित्रतेत वसतो. गावातील लोक आता या तिघींना देवीच्या कन्या म्हणू लागले. त्यांच्या डोळ्यात मातृत्व नव्हतं, पण प्रत्येकाच्या हृदयात त्या मातेसारख्या होत्या. एक दिवस मंदिरात पुन्हा तोच प्रकाश उतरला. घंटा एकाच वेळी वाजल्या आणि देवीचा स्वर पुन्हा गुंजला, तुमचं पाप आता संपलं आहे. तुम्ही पुत्र न जन्माला घातला, पण तुमच्या कर्मातून अनेक आत्म्यांना जन्म दिलात. हेच खरं मातृत्व आहे. त्या क्षणी तिन्ही स्त्रियांच्या कपाळावर हलकं तेज उमटलं आणि त्यांच्या हृदयात एक दैवी शांती वाहू लागली. लोक म्हणाले, देवीने त्यांना क्षमा नाही केली, तर त्यांना स्वतःसारखं बनवलं. त्या दिवसानंतर गावात एक नवं युग सुरू झालं. कुणाचं मूल जन्माला आलं की पहिली आरती देवीसमोर नाही, तर त्या तिन्हींच्या हातून केली जायची. त्या म्हणायच्या, पुत्र फक्त रक्तातून नाही जन्मत, तो करुणेतून जन्मतो. वर्ष लोटली. त्या तिन्हींचं शरीर जरी थकलं तरी त्यांचा तेज ओसरला नाही. एक रात्री मंदिरात अखेरचा दिवा लावून त्या बसल्या. त्यांच्या नजरा एकाच दिशेला, देवीकडे. आणि त्या क्षणी मंदिरात एक अनोखं दृश्य दिसलं. दिवे तेजस्वी झाले, चंदनाचा सुगंध दरवळला आणि घंटांच्या नादात त्यांच्या आत्मा तेजाच्या लहरीत विलीन झाले.
गावातील लोक म्हणू लागले, त्या मरण पावल्या नाहीत, त्या देवीच्या रूपात विलीन झाल्या. त्या दिवसानंतर गावात एक नवा प्रघात झाला. जो कोणी संततीसाठी प्रार्थना करतो तो त्या तिन्हींच्या स्मृतीस्थळावर फुलं अर्पण करतो. आणि लोक म्हणतात, मातृत्व रक्तातून नाही तर मनातून उगवतं. तेव्हापासून मंदिराच्या भिंतींवर एक वाक्य कोरलेलं आहे, देव मुलं देतो पण भक्त कर्माने माता बनतो. अशा रीतीने ही कथा फक्त संततीबद्दल नव्हे, तर आत्मजन्म, पश्चात्ताप आणि भक्तीच्या शक्तीबद्दल आहे. देव कधी शिक्षा देत नाही, तो आपल्याला ओळखायला शिकवतो. म्हणूनच अजूनही सांगतो की कधी कधी देव पुत्र देत नाही, कारण तो माणसात देवत्व जन्माला घालतो. जर ही कथा मनाला स्पर्शून गेली असेल तर शेअर करा. भक्तीचा प्रकाश सर्वकडे पसरू द्या. धन्यवाद. राम कृष्ण हरी.